LakshmiNagar Ganeshpur Hindalga Belgaum येथील ओंकार युवक मंडळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवादरम्यान विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यांत्रिक जीवनशैलीत हरवत चाललेल्या पारंपरिक खेळ, लोकपरंपरा व ग्रामीण संस्कृतीचा परिचय या नव्या पिढीला व्हावा यासाठी यंदा खास संस्कृती दर्शन या नावाने प्रातिनिधिक प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनात दररोज पहाटे आपल्या दारी येणारा वासुदेव, अस्वल घेऊन येणारा दरवेशी, मदारीचे खेळ, लगोरी, कोल्हाट्याचा खेळ यासह इतर जुने खेळ तसेच जुनी नाणी व नोटांचे प्रदर्शन यासारख्या लुप्त होत चाललेल्या संस्कृतीच्या विविध पैलूंना जिवंत स्वरूपात सादर करण्यात आले आहे. या संकल्पनेच्या तयारीकरता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या एक महिनाभरापासून सातत्याने मेहनत घेतली आहे. विशेष म्हणजे शिवगणेश मंदिर परिसरात लहान मुलांसाठी पारंपरिक वस्तू व सांस्कृतिक घटकांचे प्रदर्शनही उभारण्यात आले आहे. हा उपक्रम नव्या पिढीला आपल्या समृद्ध परंपरा व संस्कृतीची ओळख करून देतोय. स्थानिक ग्रामस्थ आणि पाहुण्यांचा उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळत असून या उपक्रमामुळे समाजात सांस्कृतिक जागृती निर्माण होत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ओंकार युवक मंडळ लक्ष्मीनगर हिंडलगा लक्ष्मीनगर राजा यांच्यातर्फे आम्ही सादर करत आहोत लुप्त होत चाललेल्या रूढी परंपरा और आपली आपली संस्कृती. तरी तसेच आम्ही ह्या वर्षी आपले लक्ष्मीचा राजा कोलाटाच्या राजा कोलाट कोलाटच्या स्वरूपात आम्ही आणलेला आहे. आणि तसेच आम्ही प्रदर्शन पण ठेवलेलं आहे आपल्या शिवगणेश मंदिरामध्ये. शिवगणेश मंदिरामध्ये लुप्त होत चाललेल्या आपल्या परंपरा, लुप्त होत चाललेल्या आपली संस्कृती या प्रदर्शन प्रदर्शनामध्ये आम्ही लहान मुलांना दाखवत आहे की जे आपले संस्कृती आणि खेळ तसेच संस्कृतीचा भाग असलेले छोट्या छोट्या वस्तू ह्या लुप्त होत चालल्या आहेत आणि आजच्या जनरेशनला ते कुणाला काही माहीत नाही आहे. हे आम्ही प्रदर्शनामध्ये ठेवलेलं आहे आणि ते नऊ दिवस आम्ही हे नऊ दिवस आम्ही इथं मंदिरामध्ये ठेवलेलं आहे. तसे तसंच हे जुन्या वस्तूच्या जुन्या वस्तू पण आम्ही इथे ठेवलेल्या आहे. तरी भाविकांना नम्र विनंती आहे की त्यांनी याचा आनंद घ्यावा आणि या प्रदर्शनाचा येऊन एक एकदा येऊन भेट द्यावी.
ओंकार युवक मंडळ लक्ष्मीनगर हिंडलगा गणेशपूर या आमच्या मंडळातर्फे दरवर्षी नवनवीन देखावे आम्ही सादर करत आलेलो आहोत. यावर्षी एक नवीन जे जुन्या काळात आमची आजची पिढी विसरत चालली आहे ते लोककला, लहानपणीतले खेळ असे विविध प्रकारचे आज लुप्त होत चालले आहेत. त्याबद्दल आम्ही इथं प्रदर्शन मांडलेलं आहे. सतत नऊ दिवस हे प्रदर्शन चालू आहे.
आणि परत इथं लोककला म्हणजे वासु वासुदेव सकाळी चार वाजता उठून लोक जागृतीचे काम करत होते. ते हल्ली आता कुणा कुठं दिसत नाही आहेत, ते आजच्या पिढीला माहीत नाही आहे. त्याबद्दलही आम्ही माहिती दिलेली आहे. परत जे अर्गम्मा दुर्गम्मा वगैरे येत होते ते, परत अस्वल घेऊन येत होते लोक, असे विविध आणि जुन्या काळातील खेळ जसे लगोरी, विटीदांडू, गोट्या हे लुप्त होत चाललेले आहेत. आजच्या पिढीला पबजी वगैरे खेळ माहीत आहेत, बाकी हे खेळ विसरत चाललेले आहेत. तसेच जुन्या काळातील नाणी, नोटा का कशा होत्या या आजच्या पिढीला माहीत व्हावे याबद्दल हे प्रदर्शन आहे. आणि जुन्या काळातल्या picture, movie, Doordarshan, T V वगैरे जे इलेक्ट्रॉनिक आयटम होते ते कसे होते, जुन्या काळातील वस्तू कशा होत्या याबद्दल सर्व माहिती तो आजच्या पिढीला माहीत व्हावी या उद्देशाने मंडळाचे कार्यकर्त्यांनी सतत महिनाभर माहिती गोळा करून वगैरे जे जे आपणाला माहीत आहे ते सर्व इथं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये पण या माध्यमातून एक जे आपलं लोककला लुप्त झालेली आहे, विस्मरणात गेलेली आहे, त्याची एक आठवण जुन्या पिढीला व नवीन पिढीलाही हो होईल या उद्देशाने एक सादर करण्यात आलेलं आहे. हे हे बघून याचा आनंद घ्यावा असं मी आवाहन करतो सर्वांना.